एक शब्दात फक्त सांगितलं की हा ही चप्पल घे, आणखी घे. पण मम्मीला लगेच लग्नाला जायचं म्हणलं, लगेच चप्पल घेतली. आणि मम्मी सांगते मला नाही चप्पल घेतली. पण पप्पा बोलले का नाही मम्मीला, तुला चप्पल घ्यायची ना, चल दुकानात.
हो.
मला बोलाय काय झालेलं एक वेळ.
बरोबर आहे की. हां. मग आता?
तुम्हाला किती वेळा बोलले, तुम्ही ऐकताय का? तिला ड्रेस म्हणून तिला ड्रेस ड्रेस दिला आणि मला मला ते जर्किंग आता आणले, किती दिवस नव्हतं.
बापू बोनट आणा.
मम्मीला जर्किंग दोन दोन आहे,
आ, किती आणलं त्यांना.
तुला तर दोन दोन तीन तीन लहानपणापासून जर्किंग. मला आहे का एक तरी?
आ, मला काय, मी काय जास्त वाढत वाढत गेलो, मग मला जरकी बारीक वाढणार, मग कुठं मला काय असं काय पप्पा सारखं एवढं मोठं आणलेलं का?
तुला जी म्हणा ते आवाज मला देतो का कोणी?
हा देत नाही पप्पा, तर लाड करतात ना तेवढंच.
हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपला आजचा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे शनिवारचा, की तुमच्याशी आज मी शेअर करत आहे. तर माझं चाललं होतं कपडे धुवायचं काम. सकाळी सकाळी चिवताई ओमचं आवरून दिलं, त्यांना सकाळची शाळा असल्यामुळं त्यांना शाळेत वगैरे पाठवलं आणि मग बाकीचं स्वयंपाक वगैरे सगळं आवर आवरून घेतलं आणि म्हटलं आता सकाळी सकाळीच कपडे धुवून टाकावं, कारण मला जरासं बाहेर जायचं आहे. तुम्ही म्हणता ना बाहेर कुठं जायचं आहे, तर ताईंनो दादांनो मला जायचं आहे एका पेशंटला भेटायला. तर ते मला माहितीच नव्हतं. आज सकाळी माझा आणि त्यांचा फोन झाला आणि त्याच्यानंतरनं मला कळलं की त्यांची तब्येत ख खूपच खराब आहे, खूपच बिघडलेली आहे. तर ह्यांना म्हटलं चिवताईचं ओमचं आवरून दिलेलं आहे, मुलं शाळेत येऊस्तपर्यंत सगळं घरातलं काम आवरते, म्हणजे मुलं घरी येते आणि मग त्यांना सांगून जाता येईन आपल्याला त्या पेशंटला भेटायला. तर आता कपडे वगैरे धुवून घेते. आणि इकडं आमच्या आजीबाईंचं चाललं होतं दळण. बघा तुम्हाला मी नेहमी म्हणत असते की आमच्या आजीला तिने अगोदरच गहू वाळत घातले होते उन्हामध्ये आणि मग ती उन्हातच बसून दळण करत होती, कारण गहू वाळले पाहिजे हा मुद्दा असतो तिचा. तसं ती दळण कधीच करत नाही आणि मला पण करू देत नाही. तुम्हाला जसं मी नेहमी म्हणते की खवळत असते तसंच खवळत असते. आणि इथं ओम आला होता शाळेतून, तर ओमची चालली होती आजीबरोबर मस्ती, मांजरांना मस्ती, मांजरांना ते घर बनवलं होतं, ते सफरचंदची पेटी आहे त्या पेटीचं त्याने घर बनवलं होतं. आजीला खूप दळण करताना त्रास देत होता, कुठं तिचे गहूच पाकडू लागत होतं सुपानी, कुठं काहीच कर तिच्या खांद्यावर मांजरच ठेव असं अगोदर त्याचं चाललेलंच होतं. तर बा आता आलाय शाळेतून, तो येतो साडेदहाच्या दरम्यान आणि ताई येते आपली अकरा वाजता शाळेतून. तर बघा आता ह्याचं चाललेलं आहे दळण. आता ह्याने जर दळण केलं तर मला आणि आजीला दळण करायची गरजच नाही. पण खूप म्हणजे प्रत्येक कामात लुडबुड करत असतो. आमच्या घरातलं कार्टून आहे ओम, आणि मला आवडतं त्याने ते लुडबुड केलेलं बघायला पण मज्जा वाटते, कारण त्याची त्याच्या जीवाला चेन पडत नाही. आता चिवताई आली म्हणून पळत गेला आणि नेहमी मदत करतो बरं का. कपडे धुत असला ना तर म्हणा मम्मी मी कपडे धुवू लागू का तुला, भांडी घासत असल्या, मम्मी मी भांडी धुवू का? म्हणजे मला खरंच त्याचं कधीतरी कौतुकच वाटतं, नेहमीच वाटतं की लय लहान होता का आता. आजीच्या खांद्यावर त्यांनी मांजर ठेवली. आजीला लय त्रास देत होतो आणि सगळ्यांनाच देतो. सगळं काम आवरलं, स्वयंपाक, धुणं, भांडी आणि आबांचं इथं चाललेलं आहे मसाल्यासाठी खोबरं चिरायचं काम. आमचे पुरुष खरंच लय कामाचे आहेत बरं का. आबा आबा आहे का नाही कामाचं? आबा असं मदत करत असतात मोकळ्या वेळात, आपले बसतात घेतात खोबरं कुठं काय मिरची निवडत. आणि इकडं चाललेलं आहे यांचं आणि आजीचं मिरची नीट करायची. आज परत आणली आणि एकदम मसाला करायचा आहे. बरं किती लाल आहे. मग ते लागलेत की तुला नीट करू लागते ते. तर आजी म्हणती तू काय मला नीट करू लागत नाही. तर माझे कपडे आणि ते आणि आज काम चाललं होतं आहे का नाही.
हे बघ किती छान दिसते.
आणि एकच नंबर एकच नंबर एकच नंबर दिसते आहे का नाही ताई. आणि आजीचं यांचं चाललंय मिरची नीट करायचं. तिखट आहे का हो मिरची?
हम्म, लय तिखट आहे.
हो का आजीने इतकी डेट वगैरे काढल्यात आणि दोन दिवस. हां तुम्हाला म्हटलं तसं आलेले आहे ते पेशंटला भेटण्यासाठी. मग खाऊ काय घ्यायचा, तर म्हटलं आता ते जरा थोडंसं दुखत आहे त्यांचं, ते त्यांच्यासाठी घेतलेलं आहे नारळ पाणी. आमच्या स्टेशनलाच तिथंच आहे, तिथंच जायचं आहे आपल्याला भेटायला. तर म्हटलं नारळ पाणी वगैरे घ्यावं आणि पपया वगैरे घेतल्या होत्या घरून, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या दारात पपयाचं झाड वगैरे आहे, तिथून घेतलं. आणि हा नारळ खूप मोठा होता, म्हटलं दोन नारळ घेण्यापेक्षा एकच नारळ घेऊ. तर हा नारळ आम्ही घेतला होता साठ का सत्तर रुपयाला. तर दाजींना म्हणलं नारळच घ्या, नारळाचं पा नारळाचं पाणी चांगलं असतं तब्येतीसाठी, पेशंटसाठी, तर घेतलेलं आहे. तर चला आता चाललो आहे पेशंटला भेटायला. तर लगेच आलो घरी भेटून पेशंटला एक तासाभरात. आता तुम्ही म्हणत असाल इथं चिवताईचं, पप्पांचं, ओमचं, बाप्पूंचं काय चाललेलं आहे. तर आमच्या ताईचं माझ्याशी, पप्पांशी आणि ओमशी, बाप्पूंशी भांडण चाललेलं आहे. हे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये फर्स्ट टाईमला दाखवणार आहे. कारण ती म्हणत होती मम्मीला ज्या पाहिजे त्या वस्तू तुम्ही लगेच आणून देता, मला लगेच आणून देत नाही, असं तिचं म्हणणं होतं. तर मी हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला की मुलगी आमची कशी भांडती आमच्याबरोबर.
हा?
आ, तुम्ही एवढं
मुलांना काही गोष्टी खटकल्या की स्पष्ट बोलतात आणि मी माझ्या मुलांना हे शिकवलेलं आहे स्पष्ट बोलायचं, जिथं पटत नाही तिथं स्पष्ट बोलायचं.
मी मी कामाला जायचो, घालून जायचो. मला तेव्हा म्हणले का पप्पा राहू द्या, आम्हाला खर्च करू नका, पण चप्पल घ्या तुम्हाला.
पण बघा कशी बोलती, खूपच बोलली म्हणजे खूपच बोलत होती.
पुढल्या वेळेस बांधकाम काढणार आहे ती हातात ब्रेसलेट, अंगठ्या, वण्याला ती तसलं.
हा मग मी कष्ट करतोय, मी कष्ट करतोय.
मग कष्ट करताय ना, मग मला चप्पल घ्यायला काय झालेलं?
मला चप्पल कोणी घेतली?
मला चांगलं दिसलं.
आबाने घेतली, तुम्ही नाही.
मग आबाने घेतली. आबा का बाहेरच आहे का?
आबा माझाच आहे, तुमचा पण नाही, ह्याचा पण नाही, माझा. तुम्ही म्हणले का मला लगेच मम्मीला घेतली का नाही?
मग आता काय करायचं?
आता काय करा, मला ड्रेस घ्यायचा.
आता ड्रेस हाही घेतला, आता दोन ड्रेस आणले ना वापरायला तुला.
पण एवढे सारखेच कपडे हो, मला पॅन्ट शर्ट घ्यायचे.
मग पेन्शन पूर काय?
द्या बाबा. हा, पो- हा, पुरी घाल, पोरच घालतात.
तर ती शेंग काय वास येतोय त्याचा.
हम्म.
हम्म, त्याच्यापासून आता वास
चांदीचं विकायचं. यात्रेला नाही, मला बर्थडेला पण पाहिजे आणि यात्रेला पण पाहिजे.
काय चांदीचं विकायचं?
यात्राच कोणतं?
काय चांदीचं विकतो?
काय ते प्लास्टिकची आहे घेतली.
त्याला बाळी केली, मला नथ केली का इतके दिवस मला. आणि हे, अं, मम्मी मम्मीचा मम्मीचा पप्पा म्हणलं की मी मागच्या सुट्टीला गेला तुला नथ होत आज नथ काढतात बघा.
आता तुला नाक आहे ना मग. कोणाचा पप्पा?
अ, हिचा बाप
त्याच्या पप्पाचं काय खरं?
नाक टोचू तिथं.
आणि तुझं काय ब्रेसलेट म्हणून तिला घ्यायचं का?
घ्या बाबा, हिला घ्यायचं तिला. घ्या जेवढे घ्यायचे तेवढं. दोन रुपये ठेवतो.
आपण लागतोच उन्हाळ्यात, थंडीत कुठं नागतो होती.
हा राहिला प्रश्न आता आता ह्याला अ, ह्याला काय केलं तिसले चेन केले तुम्ही तुमच्या मध्ये चेन केली का नाही तुम्ही केली का नाही? त्याला बाय केली. हा आता तुम्ही तर तुम्हाला
तुला कानातलं काय कोण गावातला गुरु आणता?
हा हा ती आहे पण माझी रातकाळ तुटली त्या त्या कारणामुळे मला घेतलं नाही तर घेतलं. अं, मी आत्ता चौथी पाचवी केली तेव्हा मला तुम्ही कानातलं घेतलं असतं ती.
राजकाडीची दोन दार लेख बांटी बापाला, मला माझा अधिकार द्या.
हम्म?
हा तुम्ही मला दुकाना दुकान
कस काय भांडण रे? लेख लेख म्हणजे बाईचा हिचाळ करायसाठी असती. मग ती मम्मीला चप्पल मला का आल्यापासून म्हणजे मला बसती चप्पल, मला बसती चप्पल.
तुम्ही
अगं पण माझ्या चप्पलची काय परिस्थिती? माझ्या चप्पलला खिळा आणला होता आणि बूट मला अण्णांनी घेतलाय. विचार पप्पाला.
हा एक पाच हा मेन पॉईंट.
हो खरं बोला. अ, माझ्या चप्पलला काय केलंय?
हा तू खिळं मारलं परत शिवलं काय असेल ती तू घातली असेल माझी ती तुझी जी पप्पा हा बालाजीवरनं तुला चप्पल आणलेली ती तू वापरली का?
आणि तुझा सँडल ना बाई. हा
ती दिवाळीमध्ये तशी पडून होती.
हा
मी चौथीत होते आणि आता सुट्टीत मी वापराय काढली. ती जुनी झाली ती ही निघलेलं मी तरी घालत होते ना मग तिला तर फेकून दिली. मग मला हे आणलं काय का सँडल आणला तर मग तू तुझ्या पप्पांनी तुला बूट घेतला. मग मी म्हणलं मम्मी आता तुला बूट घेतला की ग आणि तू म्हणली हा घेऊन माझ्या पप्पांनी बूट घेतला आणि तीन तीन झालं की मग मला दोनच झालं असं काही कुठे.
हो हो म्हणजे बापू त्या तुमचं मत काय या गोष्टीवरती? म्हणजे हिला सँडल पण आहे, आबानी नवी चप्पल पण आणली, पण मला चप्पल का घेतली असा मुद्दा आहे आमच्या मुलीचा.
मग अरे बापूनी मी बापूला म्हणलेले बापू बापू मला सँडल घ्या की हो मला पाहिजे सँडल.
बा बाबू तुझं म्हणणं काय, मला चप्पल घ्या नव्हती पाहिजे का?
हा मेन पॉईंट त्याला सँडल घ्यायचा होता
आणि कुणी काय सँडल कुणी आणला तुला? कुणी आणला?
पप्पानी तुम्ही पप्पानी तुम्ही घेतला आणि त्याला चांगल्या भारीतला बिरीतला सँडल घेतला आणि त्यावेळेस तुम्ही बाहेर त्याला घेतलं आणि घेतलं की
हा आणि तुला बारीकलं घेतलं नाही मग? हा
आता जर्किंग पाचशे रुपये आणले की आम्ही केवढं जाणार?
ती कधी आणलं पाचवी.
तिला थंडी वाजली अहो, ती का कडल्यावरती आणलो तिला लगेच आणलं का तुम्ही?
आता मी पाचवी
चो अजून मोठी व्हायची तू.
मला किती दांडे पाचवी ह्याला किती जेव्हा अंगणवाडीत होता त्याला तसं पॅन्ट होती बघ केशर केशर कलरची लाल लाल कलरची इथून पॅन्ट इथून तसला शर्ट त्या पहिला जर्किंग दुसरं ती कोणतं तरी होतं तिसरं अं, ही आव काही आणि चौथं अं, ती मी घालायची वाम्याचं ती
हा, घालायची जॅकेट. ते ती तिसरं ही चौथी
हा अशी चार त्याला झाली म- म्हणजे पहिली दुसरी तिसरी चौथी च- अं, म्हणजे बालवाडी पहिली तिसरी तीन आणि एक एक्स्ट्रा चार आणि मला आबानी घेतलं पण ती आबानी पप्पानी नाही आबानी.
पाच उघडू
मग तुझा आज मुद्दा काय भांडणाचा नेमका?
मला चप्पल घेतली नाही मम्मीला मम्मीला लगेच चप्पल
अवघड आहे.
बापू
मम्मी म्हणली मम्मी
लय अवघड.
कस काय हिसाळे?
म्हणली की मम्मी म्हणली की लगेच तिला फॅशनची आखी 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 दुकानं फिरलो आखी.
ए?
जर मला तसली चप्पल मिळलीच नसती तर पप्पा फिरलंच नसते फॅशन आखी दुकानं बघितली नसती. पण तू तुला ड्रेस घ्यायचा होता हा गुलाबी तुझ्या अंगावर आहे त्या ड्रेससाठी अख्खं गाव अख्खं ती आपलं स्टेशन केडगाव आंबेगाव अख्खं फिरली मी.
हम्म.
ज्या कपड्याच्या दुकानामध्ये नव्हती गेली ना अख्खी दुकान तिकडून हिना परत बालाजी लाईफस्टाईल वैष्णवी त्या अजून नवीन झाल्या दोन कॉर्नरला इतकी दुकान त्यातलं तुला एक पण नाही पसंत आला. अगं तू पप्पांनी तुला उरुळीला कांचन नेलं तिथं ड्रेस पसंत आला नाही. परत थोडं पुढे नेलं तिथं आपल्या मा माऊला म्हणजे अं, कोण गं हां ते माव आपली तुझी बहीण त्या बहिणीला तिथं साडी घेतलं तू ड्रेस घेतलं दोन घेतलं एक म्हणले दोन घेतलं दोन का
हम्म. म्हणजे आता भांडण काय आहे?
भांडण माझं हे
बाबू तुझं काय म्हणणं आहे? तू पण बोल बाबा आता.
सांग.
याला जी काय घ्यायचं ते घ्या बाबा.
हा, आता मेन पॉइंट मेन पॉइंट ओम ओमला बर्थडेचे कपडे ह्यानी घेतलेली, पप्पाच्या अं, त्यांनी घेतलेली, तिकडे गेला होता तेव्हा घेतलेली, त्याला बर्थडेला घेतलेली.
तिला काय घ्यायचं काय?
पप्पा
इतकी कपडे त्याला, इतकी टिकत नाही त्याला म्हणून इतकी कपडे घेतली, इतकी कपडे घेतली, पण मला टाकून जा आता
मला चांदीचं ब्रेसलेट मम्मी,
हम्म
दिवाळीला घेतलेले पाठीमेला यो.
माझ्या चांदीचं ब्रेसलेट, चांदीचं ब्रेसलेट कुठे
हा हा हाय हाय.
ओ मला शरीर करायला.
दे ना.
बरं आता जाऊ दे, चला. आमची चिवताई आज पप्पांशी भांडण करती, माझ्याशी भांडण करती का तर मम्मीला चप्पल का घेतली म्हणून. होय, कस काय जोरदार भांडली पोरगी, अजून मोठी व्हायची. वा आमचं ओमडं नाही भांडत बाई, आमच्या बरं कधीच नाही भांडत, हाय का नाही बापू? कस काय नात भांडती?
बापू
चांगले भांडण,
आ होय,
कोलगेट आणा उद्या.
घरगुती भांडण.
घरगुती भांडण. तर चला जाऊ द्या आता.
बापू सकाळ सकाळी सांगतो तुम्हाला.
अजून तर लय मोठी व्हायची चिव.
काय सांगतो सकाळ सकाळ? तुम्ही चिवतायचं तर भांडण बघितलंच असेल कशासाठी होतं ते भांडण होतं. मम्मीला पप्पांनी चप्पल घेतली, मला घेतली नाही म्हणून. आणि आजचा मेनू काय करणार होते तर आज करणार होते फक्त पिठलं आणि भात. दाजी म्हटले आज पिठलं आणि भात कर, तर म्हटलं पिठलं भातच करावं. आणि सगळ्यांना आवडतो, खास करून चिवताईला, नाहीतर परत त्याच्यावरून पण भांडायची चिवताई की ओमच्या आवडीचं करती, माझ्या आवडीचं करत नाही, पप्पांच्या आवडीचं करती, बाप्पांच्या आवडीचं करती, माझ्या आवडीचं करत नाही. त्याच्यासाठी म्हटलं आज पिठलं आणि भातच करावं, सगळ्यांना आवडतो घरामध्ये. तर केलेलं आहे आज पिठलं आणि भात, मला पण आवडतो, सगळ्यांना आवडतो. तर त्या ताईंना भेटायला गेले होते, त्यांचं आमचं काही असं रिलेशन नाही आहे, आपलं मानलेलं माता दाजींची मानलेली बहीण आहे. पण कसं ना, आपण गेले आल्याशिवाय नातं तयार होत नाही आणि प्रेम जिव्हाळा निर्माण होत नाही. रात नातं हे रक्ताचंच असतं असं नाही, नातं हे माणुसकीचं आणि प्रथम प्रेमाचं असतं. तर चिवताई इथं भांडून भांडून दमल्याच्या नंतर डी जेवरती दोघा बहीण भावांनी छान असं गाणं लावलं आणि डान्स चालला होता इथं. तर माझा तोपर्यंत स्वयंपाक चाललेला होता आणि छान असे नाचत होते. दमली होती भांडून भांडून, आता काय करायचं तर नाचायचं. मी पण थोडंसं आपल्या लहान मुलांचं आपण बऱ्याचशा गोष्टी दाखवत असतो, पण ह्या गोष्टी दाखवायला आपण घाबरतो. तर माझ्या मुलीचं मत काय आहे किंवा हिच्या वयातल्या मुलांचं मत काय आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला. मनावर कधीच कुणी घेऊ नका ताईंनो दादांनो, मी आपलं सहजली तुम्हाला दाखवलं. दोघांची आज सुट्टी, शनिवार मस्ती चाललेली आहे आणि रोजच असते त्यांची मस्ती चालू. अभ्यास वगैरे झाला की आपलं हे धिंगाणा चालू असतो. बापू कुठं बाप्पू आले, बापूच्या खांद्यावर बस, पप्पांच्या खांद्यावर बस, हे दोघांचं चालू असतं. आणि ओम माझा जरा समंजस आहे बरं का. ओम काय म्हणत होता पप्पा की ती लय भांडती ना तर तिला सगळं आणा बाबा, ती भांडत असती मम्मीच बरोबर, त्याला माझी लय माया येते, ओम माझ्यावर लय प्रेम करतो. त्याला मम्मीला काय बोललं की त्याला राग येतो. त्याच्यामुळे तो काय म्हणत होता, चांदीचं माझं ब्रेसलेट मोडा पण हिला सगळ्या गोष्टी घ्या पप्पा. <laughs> मला लय कौतुक वाटलं त्याच्या त्या गोष्टींचं. मम्मा आणि आजी इथं बसली होती शांत आपली, त्यांचा डान्स बघत त्या आजीला म्हणत होती तू पण नाच बाप्पा, तुम्ही पण नाचा. <laughs> तर असं चाललेलं होतं. भारी वाटतं जरा मुलं असली की जरा घरात करमतं वगैरे. आम्हाला नसले कार्टून नसले की करमत नाही. आणि सुट्टीला जातात ते, फक्त उन्हाळ्याच्या सुट्टीत दिवाळीच्या सुट्टीतच जात असतात.
तर त्यांना जेवणाच्या वेळेस पण खूप आवाज द्यावा लागतो. तर चला मग आता जेवण वगैरे करायचं आहे. पप्पांनी अचानक डीजे वगैरे बंद केला, मग लई नाराज झालेली. तर सर्वांनी या जेवायला आपला साधा सुद्धा मेनू आहे आज, पिठलं आणि भात. तुम्ही पण कधीतरी करत असता आणि लहान मुलांना आवडीने खातात मुलं. आणि हरभरा डाळ ही पौष्टिक आहे ते सगळ्यांना.